जागा हो, उठ आदिवासी जागा हो, महसूल विभाग जागा हो.
पेण तालुक्यातील निफाडवाडी, दोरेवाडी, खरबाचीवाडी, माडभवन, खैरासवाडी इथल्या आदिवासी बांधवांनी एकत्र येत गावाकडे जाणाऱ्या मुख्य महामार्गावरती रास्ता रोको आंदोलन केले. गेल्या अनेक वर्षांपासून ठाकूरपाडा दुष्मी ते माडभवन, निफाडवाडी, खरबाचीवाडी ह्या गावाकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरवस्था झाल्यानं आज ग्रामस्थांनी रास्ता रोको आंदोलन केलंय. या परिसरात असणाऱ्या स्टोन क्रशर दगडखाणी असल्यामुळे तिथे होणाऱ्या अवजड वाहनांमुळे आदिवासी बांधवांना गावाकडे जाताना नाहक त्रास सहन करावा लागतोय. आदिवासी समाज बांधवांनी प्रशासनाच्या विरोधात रास्ता रोको आंदोलन सुद्धा केलंय आणि ह्या आंदोलनाला ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संतोष ठाकूर यांनी पाठिंबा सुद्धा दिलाय. ज्या दगडखाणी आणि क्रशर आहेत त्यांनी रस्त्यांची डागडुजी करण्याची मागणी आदिवासी समाज बांधवांनी केली आहे.
हक्क हिरावून घेतो त्यांना सुद्धा ते कळलं पाहिजे. या प्रशासनाचं करायचं काय? हात उंचावून ह्या प्रशासनाचं करायचं काय? लढेंगे, लढेंगे.
मला आता निफाडवाडीला दिलंय. मी आहे बदलापूरचा, माझा माहेर आहे. ते मला आता 4 वर्ष झाली माझ्या लग्नाला, मुलगी आहे 3 वर्षाची. तर 1.5 वर्ष झाले माझे माहेरचे येत नाही रस्त्यामुळं. या रस्त्याने मला खूप कंटाळलं आहे. लहान मुलाला घेऊन येताना अक्षरशः रडायला येतं का लहान मुलाला कसं घेऊन जायचं, एवढ्या मोठमोठ्याला गाड्या, त्यात एवढं सगळं हे भरलेलं, एखादा दगड लागला जर मुलाला तर काय होईल, कसं होईल, याची आम्हाला हे वाटतं. तर त्यांना काहीच नाही वाटत. आम्हाला ते मूल घेऊन कसं यावं लागतं ना ते आमचं आम्हाला माहीत. आम्ही जीव मुठीत घेऊन येतो या रस्त्याने येताना. तर या आम्हाला त्याचं उत्तर पाहिजे, कधी होणार आणि कसं होणार.
आम्ही सर्व पेण तालुक्यातील जावळी ग्रामपंचायत, दुष्मी खारपाडा ग्रामपंचायत, आपटा ग्रामपंचायत या हद्दीतील 5 वाड्या आहेत. खरबाचीवाडी, दोरेवाडी, निफाडवाडी, माडभोनवाडी, खैरासवाडी या 5 वाड्या आहेत. आम्ही मागच्या काही वर्षापासून भरपूर हलाखीचे जीवन जगत आहोत. कुठलीही रस्त्याची सोय नाही. कमीत कमी हायवेपासून आम्हाला 7 किलोमीटर चिखलातून वनवन करून आमचं दैनंदिन जीवन जगायला लागते. शाळेतील मुले असतील, काही शेतमालक आहेत, ते पनवेलला भाजीपाला घेऊन जातात, त्यांना खूप अडचणी येतात.
डिलेवरीचं जर कोणी पेशंट असेल तर त्यांना जीव मुठीत घेऊन प्राथमिक आरोग्य केंद्रापर्यंत पोचायला लागतं. वरती 5 वाड्यांमध्ये कमीत कमी 2000 लोकसंख्या आहे, परंतु कुठलाही शासनाने आत्तापर्यंत उपकेंद्र, आरोग्याचं उपकेंद्र अजूनपर्यंत सुरू केलेलं नाही. या सर्व गोष्टीला कंटाळून आम्ही आज निर्णय घेतला की प्रशासन जर आपलं ऐकत नसेल तर आपल्याला रस्त्यावर कायद्याने रस्त्यावर उतरायला लागेल आणि आपल्या मागण्या घ्याव्या लागतील. याच्यासाठी सर्व ग्रामस्थ विचार करून तारीख ठरवून प्रशासनाकडून
दामोगान राहणार निफाडवाडी येथील ग्रामस्थ असून आता हा जो रस्ता आहे तो पूर्वीपासून आमच्या वाड वडिलांसाठी आणि आमच्या खास आदिवासी वाड्यांसाठी हा रस्ता आमच्या लोकांनी झटून पूर्वी हे करून हा रस्ता मिळवलेला आहे. तरी हा रस्ता हा खास आमच्या आदिवासी लोकांसाठी असून ह्या रस्त्याचा वापर आज इथं मोठमोठाले उद्योगधंदे, स्टोन क्रशर, क्वारीवाले हे ओव्हरलोड अगदी 30 टन, जिथं 20 टनाची पासिंग असेल तिथं 40 टन, 40 टनाच्या गाड्या भरून येतात आणि आमच्या इथं जनजीवन आमचे विस्कळीत करतात. उदाहरणार्थ आम्हाला मुलं कॉलेजला जातात, शाळेत जातात, महिला वर्ग सकाळी भाजी घेऊन जातात, तसेच पुरुष मंडळी ज्यांची भाजी आहे ते पनवेलला जातात. तसेच आमच्या देवाणघेवाणासाठी अतिशय अगदी अतिशय नाहक आम्हाला त्रास सहन करावा लागतो आहे. हे मोठमोठाले बडे जे उद्योगपती आहेत ते भरपूर पैसे कमवतात, त्यांना पैसे भेटले त्यांचा खेळ होतो, पण आमचा आदिवासी गोरगरिबांचा जीव जातो. म्हणून आमचे कुठेतरी हे हाल थांबावे आणि कुठेतरी आमच्या सोयीसुविधा आमची मुलं बाळं शिकावी आणि प्रशासनाला जाग यावी याकरता हे आम्ही आज 10 ऑक्टोबर रोजी हे आम्ही शांततामय संविधानानुसार चालणारे असे शासनाची परमिशन घेऊन हे आम्ही आंदोलन चालू केलेले आहे. आणि ह्या आंदोलनाला जोपर्यंत यश भेटत नाही किंवा आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आम्ही आंदोलन असेच चालू राहू, असेच चालू ठेवू आणि आणखीन आंदोलन आणखी तीव्र करू अशी आम्ही प्रशासनाला विनंती करतो आहे. त्यांनी आमच्या मागण्या पूर्ण कराव्या आणि आम्हाला गोरगरीब आदिवासींना तसेच आमच्या मुलांना, महिलांना न्याय द्यावा अशी आम्ही प्रशासनाकडे मागणी करत आहोत. एवढे बोलून मी माझे जय हिंद.